तुमच्या गुणाने घेतली गेली बाई आणि स्वतः गेलाय पळून. आता ह्याचं काय करायचं ते सांगा तुम्ही. आता याचं आपण काय करणार?
supriya Deshpande चॅनलवर आज मी तुम्हाला एक वेगळी रेसिपी सांगणार आहे. मी 2 बटाटे घेतलेत, 2 कांदे, 1 टॅमॅटो, कोथिंबीर, 2 चमचे कॉर्नफ्लॉवर, बारीक रवा, कलोंजी, हळद, तिखट, जिरे, चिली फ्लेक्स आणि मीठ. तर ह्या सगळ्याची मी आज रेसिपी दाखवते. तेल लागणार आहे आणि चवी हे भिजवण्यापुरतं थोडंसं पाणी लागेल. तर आता बघा, मी हे जे सगळं घेतलेलं आहे यात 2 चमचे कॉर्नफ्लॉवर आणि 1 वाटी रवा आणि हे जे घेतलेलं आहे हे मी सगळं घालते. आता बटाटे, कांदा, टोमॅटो, कोथिंबीर यात सगळ्यातच पाणी असतं, त्यामुळे आधी मी याचा गोळा भिजवून घेते आणि लागलंच तरी मी थोडंसं पाणी घालणार आहे. तर आता मी ते सगळं एकत्र करून घेते. हे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि बटाटे, किसलेले बटाटे, त्याच्या पाण्यातच इतकं झालं आहे, पण मी थोडंसं लावते आहे. तुम्हाला जर हे प्रवासात न्यायचं असेल थालपीठ तर तुम्ही अजिबात पाणी लावू नका. तर मी घरीच खाणार आहे म्हणून अगदी थोडंसं पाणी घालते, कारण तो रवा आहे ना म्हणून एवढंच पाणी घातलं आहे. थालपीठ म्हणा किंवा एक आपलं टिक्की म्हणा, म्हणजे छोटी छोटी मिनी थालपीठं, पॅनकेक. तसं मस्त हे झालेलं आहे. आता मी पॅनमध्ये लावणार आहे आणि कॉर्नफ्लॉवर घातल्याने क्रिस्पी होणार आहे, टेस्ट अगदी टँग टँग होणार आहे, मस्त असणार आहे. पॅन धुवून घेतलेला आहे. 1 चमचा तेल, ओल्या हातानेच मी असं लावून घेते आहे. क्रिस्पीनेस भरपूर येणार आहे, सॉफ्ट होणार नाही आहे, खूप छान होईल.
आता ह्याला मी थोडंसं अजून वरून आणि कडेने तेल सोडणार आहे. एवढं सफिशियंट आहे. गॅस मिडियमच ठेवला आहे, कारण पॅन हा पातळ असतो, करपू शकतो. पॅन आपण उघडून बघूया, थोडंसं होऊ दे, बघूया. वाव, इतकं सुंदर झालंय, मस्त. आता हे तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता. मस्तपैकी झालेलं आहे. जाळीच्या डिशवर काढलं आहे पॅन तो. आता मी हे लावून घेते, दाखवते. झालेलं आहे दुसरं. तर बघूया अशाच नवीन नवीन रेसिपी झटपट होणाऱ्या. पुन्हा भेटूया. बाय.